नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी मित्रांच्या कृपा आशीर्वादाने लवकरच आपल्या सेवेत सुरू सुरू करत आहोत क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म घोडेगाव. तर बघा मित्रांनो, भरपूर आपल्या शेतकरी मित्रांच्या मला कमेंट येत होत्या, अनिल शेठ गोठ्याचं काम कुठपर्यंत आलं, कुठं गोठ्याचं काम कुठं चालू आहे, काय चालू आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना हे लाईव्ह काम दाखवत आहोत मित्रांनो. तर आता हा जो व्हिडिओमध्ये जो रोड दिसतो हा घोडेगाव सोनई रोड आहे मित्रांनो. घोडेगाव सोनई रोडवर रोडटच जवळपास एक पंधरा गुंठ्यामध्ये मित्रांनो आपलं हे डेअरी फार्मचं काम चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, लांबून दुरून शेतकरी आलेले, ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायचे असतील ते कारवडी खरेदीसाठी आलेले आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपण राहण्याची खाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि बघा मित्रांनो, हे असं आपलं डेअरी फार्मचं काम असं चालू आहे. आपल्या सर्व शेतकरी मित्रांच्या आशीर्वादाने असं व्यवस्थितरित्या हे काम चालू आहे मित्रांनो. तर आपलं लवकरच आपलं घोडेगावमध्ये सोनई घोडेगाव रोडवरती आपला गोठा चालू आहे मित्रांनो. आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे. तर बघू शकता, ज्यांना कोणाला आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना ज्यांना कोणाला आता याच्या पुढं कारवडी खरेदी करायची असतील त्यांना बाजारात जायची सुद्धा गरज नाही. इतर वारी कुठल्याही वारी आपले शेतकरी मित्र डायरेक्ट आपल्या ह्या डेअरी फार्मवरती आल्यावर त्यांना एकदम टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या खात्रीशीर कालवडी गाभण व लगेच हिटवर असलेल्या कालवडी मिळून जातील. आणि आपल्या शेतकरी मित्रांची आपण मुक्कामाला राहण्याची व्यवस्था केलेली आहे. व्यवस्थाचं कारण एकच, तर काही शेतकरी मित्र लांबून येतात, अनिल भाऊ आपल्याला कारवडी तर घेतलेल्याच आहेत, पण आम्हाला एक दोन गाई पण खरेदी करून द्या. तर खास तशा शेतकरी मित्रांसाठी आपण राहण्याची व्यवस्था केलेली आहे. कारवडी तर आपल्याकडे भेटतीलच भेटतील, पण गाईसुद्धा इकडे शेतकऱ्यांच्या गाई तुम्हाला खरेदी करून दिल्या जातील आपल्या फार्मवरती. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत हे आपलं गोठ्याचं काम चालू आहे. हे इथं शेडचं काम आहे, पलीकडे टोटल या सगळ्या रूम आहेत, इकडे कामगार रूम आहे, असं एकदम व्यवस्थितरित्या इकडं स्टोर रूम, पाण्याची टाकी, labour room, gym, customer hall, customer bedroom, जवळपास चार टॉयलेट बाथरूम आहेत मित्रांनो. आमचं ऑफिस आहे, बेडरूम आहेत, कस्टमरसाठी झोपण्याची व्यवस्था, बेडरूम, सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण याच्यात किचन बिचन वगैरे सगळ्या गोष्टी आपण आपल्या डेअरी फार्ममध्ये केलेल्या आहेत. तर ह्या अशा पद्धतीने मित्रांनो काम चालू आहे. भरपूर इन्स्टावर आणि फेसबुकवर आणि यूट्यूबवर भरपूर शेतकरी मित्र मला विचारायचे, अनिल भाऊ काम कुठपर्यंत आलं. तर हे लाईव्ह बघा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत काम चालू आहे.
आणि जे आपल्या शेतकरी मित्रांना एकदम अशा टॉपच्या सुंदर नंबर वन क्वालिटीच्या लगेच हिटवर असलेल्या किंवा चार दोन महिन्यात लागतील ह्या अशा किंवा तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण कारवडी ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी कुठल्याही प्रकारे बाजारात जायची गरज नाही मित्रांनो. डायरेक्ट आपल्या डेअरी फार्मवरती येऊन एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या ह्या टॉप एच एफच्या कारवडी तुम्हाला इथून पुढे भेटून जातील. तर आता कामाला थोडासा वेळ लागेल मित्रांनो, काम पण मोठं आहे, जवळपास पंधरा गुंठ्यामध्ये काम आहे. गटबीट भरायचं काम झालेलं आहे आता टोटल एकदम काम पण एकदम मोठं काम आहे. तर हे असं आपल्या शेतकरी मित्रांना सांगणं पण गरजेचं होतं. मला भरपूर लोकांच्या कमेंट यायच्या, दादा गोट्याचं काम कुठशी का आलं आणि काम कसं चालू आहे आम्हाला दाखवा. तर आपल्या यूट्यूबवरील महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना हे लाईव्ह गोट्याचं काम दाखवत आहोत. आणि अशा पद्धतीत मित्रांनो काम चालू आहे. एकदम सुंदर असं मस्त एकदम टॉपचा गोठा, टॉपचा Dairy farm आपल्या घोडेगावमध्ये खास कारवडींचा मिनी बाजार आम्ही तयार करत आहोत. कारवडींचा मिनी बाजार म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी बाजारात खरेदी करायची गरज नाही. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील भावराव, तर असे आपल्या आपल्या शेतकरी मित्रांना बाजारात जायची गरज नाही. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या गोट्यावरती आपल्या फार्मवरती येऊन एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या या कारवडी तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. असं आपल्या शेतकरी मित्रांची सगळी व्यवस्था आम्ही राहण्याची खाण्याची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था मित्रांनो आपल्या डेअरी फार्ममध्ये केलेली आहे. अशा पद्धतीत मित्रांनो सोनई घोडेगाव सोनई रोडला घोडेगाव सोनई रोडला आपला ह्या असं Dairy farm मित्रांनो होत आहेत. पहा मित्रांनो, या अशा पद्धतीत आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे. तर मित्रांनो इथून पुढं तुम्हाला कुठल्याही प्रकारे बाजारात जायची गरज नाही. एकदम टॉपच्या वस्तू तुम्हाला आठवड्यातील आठही दिवस हप्ताभर तुम्हाला आपल्या गोठ्यावरती कारवडी भेटून जातील. तर आपले कॉन्टॅक्ट नंबर आहेत मित्रांनो बोर्डवरती. ज्यांना कोणाला कारवडी करायची खरेदी करायची असतील त्यांनी या बोर्डचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे प्रत्येक जणाचा नंबर तुम्हाला भेटून जाईल. पाच जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती तुम्ही संपर्क करून खरेदीसाठी अवश्य येऊ शकता. असं एकदम सुंदर काम चालू आहे मित्रांनो आणि थोड्याच दिवसात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने थोड्याच दिवसात हे आपलं काम पूर्ण होत आहे. तर ह्या अशा पद्धतीत मित्रांनो तर ह्या अशा पद्धतीत आपलं हे गोट्याचं काम चालू आहे.
घोडेगाव सोनई हायवेला मित्रांनो हे आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे. तर ह्या अशा पद्धतीत मित्रांनो आपलं डेअरी फार्मचं म्हणजेच आपल्या गोठ्याचं काम चालू आहे. तर एकदम असं घोडेगाव सोनई रोडला हे असं आपण गोठ्याचं काम चालू केलेलं आहे. तर मित्रांनो याच्या सगळी सुविधा केलेली आहे, सगळी सुविधा केलेली आहे. एकदम बेस्ट पद्धतीत हे आपलं गोठ्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आहेत. तर चला, जे आपले शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन लॉट आलेला, नवीन कारवडींचा लॉट आलेला तुम्हाला प- बघायला भेटत जातील. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.